रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
भरत भेटीची गोष्ट.
भरतभेटीची गोष्ट. श्रीराम.
श्रीराम नाही, समीन म्हण.
श्रीराम.
श्रीराम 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 श्रीराम, लक्ष्मण
श्रीराम, लक्ष्मण आणि सीता
आणि सीता चित्रकूट पर्वतावर
चित्रकूट पर्वतावर
पर्णकुटीत राहत होते.
पर्णकुटीत राहत होते.
मोठ्याने म्हणा, श्रीराम वनवासात आहेत.
श्रीराम वनवासात आहेत.
हे ऐकून भरताला राग आला.
हे ऐकून भरताला राग आला.
वाईट वाटले.
वाईट वाटले.
भरताचा आक्रोश ऐकून
भरताचा आक्रोश ऐकून
पाषाणालाही
पाषाणालाही
पाझर फुटला असता.
पाझर फुटला असता.
भरत म्हणाला,
भरत म्हणाला,
मला राजा होण्याची
मला राजा होण्याची इच्छा नाही.
इच्छा नाही. मी आत्ताच वनात जाऊन माझ्या लाडक्या श्रीरामाला
मी आत्ताच वनात जाऊन माझ्या लाडक्या श्रीरामाला परत घेऊन येतो.
परत घेऊन येतो. सर्व ऋषींनी
सर्व ऋषींनी
भरताचे कौतुक केले.
भरताचे कौतुक केले.
ते म्हणाले, भरता, तुझी कीर्ती
ते म्हणाले, भरता, तुझी कीर्ती जगभर पसरेल.
जगभर पसरेल. श्रीरामाबरोबरच
श्रीरामाबरोबरच
लोक तुझेही
लोक तुझेही
गुणगान करतील.
गुणगान करतील.
तुझं भावांवरील प्रेम
तुझं भावांवरील प्रेम
भारतीय संस्कृतीचा
भारतीय संस्कृतीचा
मानबिंदू ठरेल.
मानबिंदू ठरेल.
भरताने सर्व आचार्यांना
भरताने सर्व आचार्यांना
म्हणजे शिक्षकांना
म्हणजे शिक्षकांना नम्र भावाने वंदन केले.
नम्र भावाने वंदन केले. संपूर्ण कुटुंब,
संपूर्ण कुटुंब, मंत्रिमंडळ, अयोध्यावासी
मंत्रिमंडळ, अयोध्यावासी आणि प्रचंड सैन्यासह
आणि प्रचंड सैन्यासह
चित्रकूटाच्या दिशेने
चित्रकूटाच्या दिशेने निघाला.
निघाला. वाटेत अनेक अडथळे आले,
वाटेत अनेक अडथळे आले,
पण तो थांबला नाही.
पण तो थांबला नाही.
चित्रकूट पर्वतावर
चित्रकूट पर्वतावर
श्रीरामांच्या पर्णकुटीत पोचला.
श्रीरामाच्या पोहोचला.
धावत रामाच्या पाया पडला.
रामाच्या पाया पडला.
रामाची भेट झाल्यामुळे
रामाची भेट झाल्यामुळे त्याच्या डोळ्यांनी
त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते.
आनंदाश्रू वाहत होते.
तो म्हणाला, श्रीरामा, अयोध्या तुझी वाट पाहतीये.
तो म्हणाला, श्रीरामा, अयोध्या तुझी वाट पाहते.
तू परत ये.
तू परत ये.
राज्य सांभाळ.
राज्य सांभाळ.
रामानी भरताला प्रेमानी
रामाने भरताला प्रेमाने
घट्ट आलिंगन दिले.
घट्ट आलिंगन दिले.
मिठी मारली.
मिठी मारली.
आणि सांगितले, वडिलांनी दिलेल्या
आणि सांगितले, वडिलांनी दिलेल्या
आज्ञेचे पालन करणे
आज्ञेचे पालन करणे
हे माझं कर्तव्य आहे.
हे माझं कर्तव्य आहे.
मी परत येऊ शकत नाही.
मी परत येऊ शकत नाही.
अयोध्येचा राज्यकारभार बघणे
अयोध्येचा राज्यकारभार बघणे
हा तुझा राजधर्म आहे.
हा तुझा राजधर्म आहे.
मी माझे कर्तव्य पाळतो.
मी माझे कर्तव्य पाळतो.
तू तुझा राजधर्म पाळ.
तू तुझा राजधर्म पाळ.
भरतानी चंदनाच्या लाकडी पादुका
भरतानी चंदनाच्या लाकडी पादुका म्हणजे चपला
म्हणजे चपला श्रीरामांसमोर ठेवल्या.
श्रीरामांसमोर ठेवल्या.
आपल्या पायाचा स्पर्श
आपल्या पायाचा स्पर्श
या पादुकांना करा.
या पादुकांना करा.
त्यांचा मी राज्याभिषेक करेन.
त्यांचा मी राज्याभिषेक करेन.
आपला प्रतिनिधी म्हणून,
आपला प्रतिनिधी म्हणून,
जनतेचा सेवक म्हणून
जनतेचा सेवक म्हणून
राज्यकारभार सांभाळेन.
राज्यकारभार सांभाळेन.
असे भरतानी
असे भरतानी
श्रीरामांना सांगितले.
श्रीरामांना सांगितले.
भरतानी त्या पादुका
भरतानी त्या पादुका
डोक्यावर घेतल्या
डोक्यावर घेतल्या
आणि तो अयोध्येला
आणि तो अयोध्येला परत गेला.
परत गेला. त्यांनी आयुष्यभर
त्यांनी आयुष्यभर
साधेपणा ठेवला.
साधेपणा ठेवला.
आपल्या भावावरील
आपल्या भावावरील
निस्वार्थ प्रेम,
निस्वार्थ प्रेम, कर्तव्य
कर्तव्य आणि प्रामाणिकपणा
आणि प्रामाणिकपणा
या गुणांमुळे
या गुणांमुळे
भरत आणि राम
भरत आणि राम
यांचं आदर्श भावंडांचं नातं
यांचं आदर्श भावंडांचं नातं
14,000 वर्षानंतर सुद्धा
14,000 वर्षानंतर सुद्धा आजही
आजही भारतीय संस्कृतीमध्ये,
भारतीय संस्कृतीमध्ये,
भारतीय समाज मनात
भारतीय समाज मनात
रुजलेलं आहे.
रुजलेले आहे.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.